नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की CNP जानेवारीपासून तुमच्या मोबाईलमध्ये वाजणारी रिंग ही कॉल करणाऱ्या नावासह वाजणार आहे. म्हणजेच की आता जानेवारीपासून एक मोठा बदल करण्यात आलेला आहे की CNP काय आहे, थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की दिवसातून कित्येक वेळा आपली फोनची बेल वाजते व घंटी वाजते. येणारा कॉल हा प्रत्येक वेळी नाव सेव्ह केलेला असेल तर असंच प्रत्येक वेळा आपल्याकडे नवीन नंबर सेव्ह नसतात. परंतु आता येणारे कॉल हे मॅक्झिमम स्पॅम आणि किंवा कुठल्या तरी जाहिराती असतात व कुठलाही कर्ज, कुठली तरी बँक व कुठली तरी फ्रॉड कॉल असतात. त्यामुळे आता व स्कॅम असू शकतो. म्हणजे येणारा हा जो कॉल आहे हा स्कॅम असू शकतो, या नावावरती आलेला कॉल असू शकतो. त्यामुळे आता थोडीशी भीती वाटते. परंतु आता अनोळखी व्यक्तीचे कॉल सुद्धा आता अटेंड करत नाही. परंतु अटेंड केला तर कुठले तरी वेगळाच म्हणजेच की इरिटेट कॉल असतो. परंतु बऱ्याचशा त्रासांपासून वाचवण्यासाठी आता म्हणजेच की हे थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड करतात, हे वापर करतात व ॲप्लिकेशन वापरतात, अशा त्यांना सुद्धा सर्व डाटा द्यावा लागतो. परंतु आता गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मध्यंतरी बॅन देखील करण्यात आलेला आहे. व या नागरिकांना उपभोग करताना वापर करताना येणारा काल हा IDTP व्हावी यासाठी आता शासनाच्या माध्यमातून CNP आणण्यात आलेली आहे. अर्थातच म्हणजेच की व्यक्तीसमोर हा जो कॉल आहे हा व्यक्तींची खरी ओळख कॉल करणारा व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच की आवश्यक तुमच्या मोबाईलवरती आता येणारा कॉल हा समोरील व्यक्तीचे सिम कार्ड घेत असताना ओळखीपत्राचे आधार कार्ड दिलेला असेल व म्हणजे ओळखपत्राचे पासपोर्ट दिलेला असतो, त्या ओळखपत्राद्वारे वोटर ID दिलेला असतो. ओळखपत्राच्या नावाबरोबरच घेतलेला जो काही कॉल आहे तो आता दिसणार आहे. म्हणजेच की डिसेंबरमध्ये प्रत्येकी नावावरती बऱ्याच साऱ्या राज्यांमध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा हे सुरू झालेली आहे. ओळखपत्रानुसार आपलं खरं नाव काय आहे मोबाईलवरती दिसणार आहे. धन्यवाद.